अजित पवारांना दूर लोटण्याचं काम केलं तर रा- राऊतांच्या त्या वक्तव्यावर नेमकं काय म्हणाले जयंत पाटील? आगामी विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपापूर्वी उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी महायुतीमधून बाहेर पडावं यासाठी भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडून प्रयत्न सुरू असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. आणि यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल केला आहे. विधानसभा निवडणुकापूर्वी भाजप अजित पवारांचा काटा काढणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. आता यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील भाजपवर निशाणा साधलाय. आगामी विधानसभा निवडणुकाच्या जागा वाटपावरून महायुतीत जोरदार रस्सीखेच सुरू आहे. भाजप, ajitpawar गट आणि शिवसेना शिंदे गट आपल्या पदरात जास्तीत जास्त जागा पाडून घेण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यातच भाजपा नेत्यांना कुठल्याही परिस्थितीत एकशे साठ जागा लढवण्याचा निर्धार केलाच आहे. त्यामुळे शिंदे गट आणि ajitpawar गटापैकी एकाला जागा वाटपात नमतं घ्यावं लागणार असल्याची चर्चा आहे. आणि त्यामुळे भाजप आणि शिंदे गटाने जागा वाटपाच्या अंतिम टप्प्यात ajitpawar हे महायुतीमधून बाहेर पडल्यास आपल्याला अधिकाधिक जागा लढवता येतील अशी रणनीती आखल्याचं एका वृत्तपत्रानं म्हटलंय. आणि यावरून संजय राऊत यांनी भाजप आणि शिंदे हे अजित पवारांना दूर लोटण्याचं काम करत असल्याचं वक्तव्य केलं होतं. आणि याबाबत जयंत पाटील यांना विचारलं असता ते म्हणाले की महायुतीला विधानसभेच्या निवडणुका एकसंघ राहून लढवाव्या लागतील. devendrafadnavis यांनी महाराष्ट्रातील दोन पक्ष फोडल्याचं केलेलं काम त्यांना भरावं लागणार आहे. जर त्यांनी अजित पवारांना दूर लोटण्याचं काम केलं तर ते महाराष्ट्रातील जनतेच्या डोळ्यात धुळफेक करण्यासाठी केलेलं नाटक असेल. त्या पलीकडे त्याला काही महत्त्व नाही. ते कोणी एकमेकांना सोडू शकत नाहीत. ते एकच आहेत आणि एकच राहतील अशी प्रतिक्रिया जयंत पाटील यांनी केली आहे.
करतायत आधी अजित पवारांना बाहेर काढतात आणि नंतर शिंदेना दूर लोटतील. काय कसं बघतात?
मध्ये पडून जातील ते सर्व बोंब.
असं आहे की मी याच्यात बोललोय, असं काही होईल असं मला वाटत नाही.
रे.
त्यांना एकत्रित लढले नाही तर बहुतेकांच्या पराभव मोठ्या संख्येने होतील.
हम्म.
त्यांना एकसंघ राहावंच लागेल, त्यांच्याशिवाय त्यांची काही खैर नाही. आणि भारतीय जनता पक्षाला दोन महाराष्ट्रातले पक्ष फोडले, त्या दोन्ही पक्षाला फोडण्याचा दंड भरायचाच आहे आता. त्यामुळे ते तिघे एकत्रित राहतील. आणि जर बाजूला झाले तर मी मगाशी सांगितलं तसं ते काही काळापुरतं महाराष्ट्राच्या डोळ्यात जनतेच्या धुळफेक करण्यासाठी केलेलं नाटक असेल, त्याच्या पलीकडे त्याला काही महत्त्व नाही. ते कधीही एकमेकाला सोडू शकत नाहीत. ते एकच आहेत, एकच आहेत आणि एकच आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.